नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. पहा लक्षात घ्या, सध्या जर बघितलं मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी झटतायत, तर त्याच्यासोबत पूर्ण मराठा बांधव एकजुटीने लढतायत. इथं बघितलं असेल तुम्ही, गाड्या ना गाड्या सध्या चालू आहेत आणि काही आपल्याच पैकी मराठा बांधव जे काही जातेत मराठा आरक्षणासाठी मुंबईला, तर बघितलं असेल सर्व लहान लेकरं सुद्धा असतील आणि वडीलधारी माणसं सुद्धा असतील, ते चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. त्यांची चहा पाण्याची व्यवस्था असेल किंवा नाश्ता असेल, म्हणजे प्रत्येकाची जर मराठा समाजासाठी जर बघितलं आरक्षण पाहिजे तर येणाऱ्या मराठा समाजातील बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून इथं जर बघितलं प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं जर सहकार्य राहिलं तर शंभर टक्के येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच कदाचित राज्य सरकारला जी आर काढावं लागेल मराठा आरक्षणाबद्दल आणि शंभर टक्के आरक्षण भेटेल. कारण इथं जर बघितलं गाड्याच लाखोमध्ये असतील तर शंभर टक्के लोक कोट्यामध्ये जाणार. कारण इथं जर बघितलं कुठल्याही प्रकारच्या लोकांची गैरसोय का होत नाहीये त्याचं एकच कारण आहे, कारण प्रत्येक जण एकजुटीने लढतोय. आणि या ठिकाणी जर बघितलं आम्ही एका हॉटेलवर थांबलोय तर प्रत्येक वेळेस इथं येणाऱ्या प्रत्येक मराठी बांधवांना अशासारखं जर तुम्ही सहकार्य करत राहिलेत आणि त्यांना प्रत्येक चहा पाण्याची सोय असेल किंवा नाश्त्याची सोय असेल, अशी जर होत असेल तर येणाऱ्या गाड्यांची संख्या सुद्धा कदाचित उद्या परवा दिवशी वाढेल आणि कोट्यावधीची संख्या बोलले होते मनोज जरांगे पाटील दोन कोटी, तर कदाचित दोन कोटीच्या पुढेही लोकसंख्या जाईल. कारण इथं प्रत्येक जण एकजुटीने लढतायत आणि अशा प्रकारचं सहकार्य असेल. इथं बघितलं असेल हे लहान लहान लेकरं सुद्धा आहेत, जेणेकरून मराठा बांधवासाठी चांगल्या प्रकारची सोय करतायत. इथं जर बघितलं हे सगळे जर बघितलं या ठिकाणी हॉटेलचे मालक असतील, मालक नसताना सुद्धा मालक नसताना सुद्धा सहकार्य करतायत, म्हणजे त्यांची तळमळ किती आहे हे पहा लक्षात घ्या. जेणेकरून आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत पण लोकांची मदत तर करू शकतो, ही भावना प्रत्येक मराठी बांधवाने जाणली आहे. म्हणून इथं जर बघितलं सहकार्य करण्यासाठी आपण वाटोरे गाव आहे ना, काटरे कौडगाव या ठिकाणी आपण सध्या उभे आहोत आणि तेथील जनता सुद्धा इथं उभी आहे, जेणेकरून प्रत्येक मराठी समाजाला हे सहकार्य करतायत आणि असं सहकार्य असेल तर शंभर टक्के आरक्षण भेटेल. इथं जर बघितलं असेल सर्व मराठी बांधव उभे आहेत. एकच मिशन
मराठा आरक्षण,
एक मराठा.
लाख मराठा.